नमस्कार मित्रांनो, आपण बल्लाळेश्वर पाली येथे आलो आहोत. तरी मित्रांनो, मी तुम्हाला बल्लाळेश्वर पाली येथील गणपती गावठी भेट देत आहे. नमस्कार मित्रांनो, आपण आलो आहोत
त्यांना चहा आणले, त्यांना पण घे.
श्री क्षेत्र पाली या ठिकाणी आलो आहोत. मित्रांनो, आतमध्ये घुसताना रस्त्याच्या डाव्या बाजूला एक वटवृक्ष आपल्याला पाहायला मिळतो. तसेच कमानीच्या आतमध्ये आल्यानंतर पूर्ण असं मार्केट, छोटंसं मार्केट आहे. मित्रांनो, रस्त्याच्या डाव्या बाजूला धुंडी विनायक गणपती मंदिर आहे. मित्रांनो, धुंडी विनायक दर्शन घेऊन आपण दर्शन रांगेतून चाललो आहोत. मित्रांनो, स्थापत्य शैलीतून प्रशस्त असं कोरीव दगडी बांधकाम आहे. मित्रांनो, इथे प्रशल प्रशस्त असं जातं आहे. हे मंदिर किती पुरातन आहे याचं हे साक्ष देते. मित्रांनो, मंदिराच्या आत व्हिडिओ शूट करण्यास परवानगी नाही आहे, तरी मी तुम्हाला बाहेरूनच मंदिराचे लाकडी मित्रांनो, हे लाकडी बांधकाम अतिशय पुरातन आहे. तरी मी तुम्हाला ते दाखवतोय. बल्लाळेश्वर मंदिराच्या बाहेरच्या बाजूस अतिशय प्रति प्रशस्त अशी एक घंटा आहे. मित्रांनो मित्रांनो बल्लाळेश्वर म मंदिराचा मंडप सभा मंडपाच्या बाहेर एक तलाव आहे. मित्रांनो, तलावात बाराही महिने पाणी असते. सभा मंडपाच्या बाहेर एक दुसरा मंडप आहे. मित्रांनो, हा बाहेर पडण्याचा मार्ग आहे. मित्रांनो, मंदिर बांधकाम पहा.
या बाद झालं तिकडे.
दगडामध्ये अ, कोरीव रेखीव काम आहे. मित्रांनो, श्री बल्लाळेश्वरास आलास तर प्रसादालयामध्ये तीस रुपयात महाप्रसाद भेटतो. धन्यवाद. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.